तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. B K nine news.
Lasalgaon येथे महाशिवरात्रीनिमित्त जय बाबा अमरनाथ सोशल ग्रुप व होळकर कुटुंबियांच्या वतीने खिचडीचे वाटप करण्यात आले. लासलगावमध्ये महाशिवरात्रीनिमित्त एक अनोखा सेवाभावी उपक्रम पार पडला आहे. स्वर्गीय निवृत्ती नाना होळकर यांच्या आशीर्वादाने जय बाबा अमरनाथ सोशल ग्रुप व होळकर कुटुंबियांच्या वतीने यंदाही भक्तांसाठी महाप्रसादाचे भव्य वाटप करण्यात आले. गेल्या तब्बल पंधरा वर्षांपासून अखंड सुरू असलेली ही परंपरा यंदाही मोठ्या उत्साहात पार पडली. रविवारी महाशिवरात्रीचे औचित्य साधून जय बाबा अमरनाथ मंदिरात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर आणि सौ वेदिकाताई होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती करण्यात आली. महिलांच्या हस्ते भगवान शंकराच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर बसस्थानकासमोर उभारलेल्या मंडपात सुमारे तीनशे पन्नास किलो साबुदाणा खिचडी, ऐंशी किलो खजूर आणि उसाच्या रसाचे भक्तांना वाटप करण्यात आले. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे प्रमुख महिलांनी स्वतः पुढाकार घेत भक्तांना खिचडीचे वाटप केले. याप्रसंगी जय भोले ग्रुपचे सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवभक्तांच्या जयघोषात आणि भक्तिमय वातावरणात हा सेवाभावी उपक्रम संपन्न झाला. गेल्या पंधरा वर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा लासलगावकरांच्या मनात विशेष स्थान निर्माण करत आहे.
नमस्कार. लासलगावमध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी दरवर्षी गेल्या पंधरा वर्षापासून खिचडी तसेच फराळाचा वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. बाबा अमरनाथ ग्रुप व होळकर परिवारातर्फे तसेच लासलगावातील नागरिकांमार्फत हा मोठ्या प्रमाणावर होणारा उपक्रम अतिशय स्तुत्य आणि खूप चांगला उपक्रम आहे, जेणेकरून लासलगावातील व परिसरातील सर्व भाविक भक्त ह्या उपक्रमाचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा घेतात आणि लासलगावातील नागरिकांमार्फत असे नेहमीच स्तुत्य उपक्रम राबवले जातात. सर्वांचे त्या त्या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानते. महाशिवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
लासलगाव येथे बस स्टँडसमोर होळकर पेट्रोल पंपाच्या समोर दरवर्षीप्रमाणे आम्ही महाशिवरात्रीला खिचडी वाटप ठेवतो, खजूर वाटप ठेवतो. यावर्षी साडेतीनशे किलोची खिचडी आणि शंभर किलोची खजूर वाटपाचा कार्यक्रम आम्ही इथे ठेवला आहे. बाबा अमरनाथ ग्रुप आणि होळकर परिवारातर्फे हा हा कार्यक्रम आम्ही इथे ठेवला आहे.